राज्यातील पाक नागरिकांची आकडेवारी सध्या समोर आली आहे. शॉर्ट टर्म व्हिसा असलेले पंचावन्न पाकिस्तानी नागरिक असल्याची माहिती देखील सध्या समोर आली आहे. त्यामुळे पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर आता भारतीय प्रशासनाकडून या पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासात देश सोडण्यास आदेश देण्यात आले होते आणि त्यानंतर आता राज्यातील पाकिस्तानी नागरिकांची आकडेवारी ही सध्या समोर आलेली आहे. शॉर्ट टर्म व्हिसा असलेले पंचावन्न पाकिस्तानी नागरिक असल्याची माहिती देखील सध्या समोर आली आहे. त्यामुळे एकंदरीतच आता हे नागरिक पाकिस्तान सोडण्याच्या मार्गावर असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तर महाराष्ट्रात नेमके किती पाकिस्तानी नागरिक आहेत? ठाण्यामध्ये एकोणीस, त्याचबरोबर नागपूरमध्ये अठरा पाकिस्तानी नागरिक असल्याची माहिती आहे. जळगावमध्ये एकोणीस, पुणे शहरामध्ये तीन पाकिस्तानी नागरिक असल्याची माहिती आहे. मुंबईमध्ये एक पाकिस्तानी नागरिक असल्याची माहिती आहे. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये एक, रायगडमध्ये एक. त्यामुळे महाराष्ट्रातील ही पाकिस्तानी नागरिकांची आकडेवारी सध्या समोर आलेली आहे.